ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ऐसे तिन्ही देवांचे जन्मस्थान,
हे तिन्ही देवांचे जन्मस्थान.
ओंकार प्रधान
रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू,
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू.
आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू.
मकार महेश जानियेला,
मकार महेश जानियेला.
मकार महेश जानियेला.
मकार महेश जानियेला.
ओंकार प्रधान
रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न.
ऐसे तिन्ही देव देखोनी उत्पन्न. ऐसे तिन्ही देव देखोनी उत्पन्न.
तोहा गजानन माय बाप, तोहा गजानन माय बाप.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी,
म्हणे ऐसी आहे वेदवाणी.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी.
पहावी पुराणे व्यासाची या, पहावी पुराणे व्यासाची या.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
गणेशाला तर वंदन केलेलंच आहे. आता तेहतीस कोटी देवांना आपल्याला बोलवायचंय की तुम्ही या आमच्या कार्यक्रमात यावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावेत, असं आपण तेहतीस कोटी देवांना आता आमंत्रण देऊया. ते नक्कीच आपल्याकडे येतील आता. हा हा पण ते येणार कशावरनं हा पण प्रश्न आहे ना.
येतील की बुलेटवर.
हा हा हो, इथं सर्वसामान्य माणसाला पेट्रोल परवडत नाही, देवाला कसं परवडल?
देवाला कसं बोलवायचं मग?
मग आता असं बोलवायचं, तुझा गोंधळ मांडीला आई गोंधळाला ये,
गोंधळ मांडला आई गोंधळाला ये,
तुझा गोंधळ मांडीला आई गोंधळाला ये,
हे गोंधळ मांडीला आई गोंधळाला ये, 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 गोंधळाला ये.
कोल्हापूरची अंबाबाई तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची अंबाबाई तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका गोंधळ, माहूरची रेणुका, वणीची सप्तशृंगी, वणीची सप्तशृंगी, थेऊरच्या चिंतामणी, जेजुरीच्या खंडोबा, पंढरपूरच्या विठोबा, आळंदीच्या ज्ञानोबा, देहूच्या तुकाराम बाबा, पैठणच्या नाथबाबा, गोंधळ मांडीला चौक सोन्याने मडविला.
गोंधळ मांडीला आई गोंधळाला ये, गोंधळ मांडीला आई गोंधळाला ये.
अहो सर्व देवतांचं तर आगमन झालेलंच आहे. देवता सगळ्या आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत आहेत. हा हा पण आता तुम्हाला वाटेल हा एकच गोंधळ आहे का? नाही नाही नाही, अजून भरपूर गोंधळ या समाजात आहेत. आता तुम्ही म्हणाल एकच गोंधळ आम्हाला माहिती आहे, अजून कुठले कुठले गोंधळ आहेत? अहो अजून या समाजात भरपूर गोंधळ आहेत. दिल्लीत गोंधळ, दिल्लीत गोंधळ, गल्लीत गोंधळ, युतीचा गोंधळ, आघाडीचा गोंधळ. आता तुम्ही म्हणाल इकडं कुठं घातला? अहो तो पण गोंधळच आहे ना. युतीचा गोंधळ, आघाडीचा गोंधळ. अहो कोण कुणाबरोबर कधी रात्रीतनं निघून जाईल हे कुणालाही कळत नाही. आणि हाच गोंधळ आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत चालू झालेला आहे. हा आता परत घरात गोंधळ, दारात गोंधळ, काकाचा गोंधळ, काकीचा गोंधळ, मामाचा गोंधळ, मामीचा गोंधळ, बापाचा गोंधळ, आईचा गोंधळ. अरे तुम्ही म्हणाल आता इकडं कुठे गेला? अहो पण अजून एक फार महत्वाचा गोंधळ या ठिकाणी राहिलेला आहे. सगळ्यात आवडता आणि सगळ्यांच्या आवडीचा गोंधळ आहे तो म्हणजे सासू सुनेचा गोंधळ. बघा किती लोकांना हसायला आलं, मनापासून पटणारा गोंधळ आहे हा. बरोबर आहे का नाही? आता आता मी सांगणार पण इथं बहुतेक बायका मला शिव्या देणार, ह्या मुर्द्याला कुणी आणला इथं? त्या मंडळाच्या आयोजकांना इतक्या शिव्या आज, आणि त्यात त्यात जर सासू सुना एकत्र आलेले असतील ना, अरे रे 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 रे, मग तर आमची तिरडीच उचलली म्हणायची आज. हा नाही तर पूर्वीची सासू कशी होती ऐका. पूर्वीची सासू नऊवारी लुगड्यातली सासू, खाट सासू, ती सुनेला त्रास द्यायची, सुनेला मारहाण करायची, जशी जशी की त्यावेळेसच्या पिक्चरमधली ललिता पवार. तुम्हाला सगळ्यांना पटणार होते, ते बघ बघितलेले पिक्चर आहेत, ते सासू सुना सगळं बघितलेलं आहे. ती सासू आणि त्यावेळेस ती सून होती. आत्ताची जी सासू आहे ती त्यावेळेस सून होती. त्यावेळेस ती सून काय म्हणायची, माझी सासू माझी सासू शेतात जाती कवा, माझी सासू रानात जाती कवा, आणि मी दोन चार भाकरी दुधात कुस्करून खाती कवा. आणि अहो आता जनरेशनच बदललंय, चेंज the generation. मुलगी शिकली, प्रगती झाली, मग आताची सासू काय म्हणते, माझी सून कॉलेजला जाती, माझी सून नोकरीला जाती, माझी सून ब्युटी पार्लरला जाती, माझी सून सात ते बारा फक्त टीव्ही बघती, सिरियल. अहो सासूंचं तर जेवणच गायब झालंय आणि यांचा तर हिशोबच राहिलेला नाही. सात ते बारा मध्ये पुरुषांचा सासू उपाशी आणि पुरुषांचा तर हिशोबच राहिला नाही. मग त्यावेळेस जी सून होती ती आता जी सासू आहे ती आता ते भोगतीये. ती काय म्हणते, माझी सून कॉलेजला जाती कवा, माझी सून माझी सून नोकरीला जाती कवा, माझी सून ब्युटी पार्लरला जाती कवा, आणि मी पोरांची बिस्किट चोरून खाती कवा.
तुम्हाला पटलं, सगळ्यांना पटलंय. बरं, आता हे कोणाकोणाच्या आयुष्यात आले जरा हात वर करा बरं. अरे बाळा, तुला लय वेळ अजून, तू आताही हसणारे नंतरही हसणारे, नवरा रडणारे बघ तुझा. हा, अहो हात तुम्ही वरच करणार नाही ना, हात दाखवून अवलक्षण कशाला आणताय ना. हा, तर आता हा झाला. आता हे बघा, हा विनोदात्मक कार्यक्रम आपल्याला पुढे न्यायचा आहे, त्यामुळे हा विनोद केल्याशिवाय आणि नुसतंच जर मी सिरियस सांगत बसलो तुम्हाला तर इथं कुणीच थांबायचं नाही, फक्त आम्ही वाजवणार आणि करणार कार्यक्रमच थांबायला राहील. हां, तर आता आपल्याला हा गोंधळ का घातला जातो, तर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला किंवा शुभ कार्याच्या नंतर हा गोंधळ घातला जातो. दिवटीवर पाच पळ्या तेल जळ, दिवटीवर पाच पळ्या तेल जळ, आणि या भोळ्या भक्तांच्या आयुष्यात दुःख दूर पळ. म्हणून साडेतीन जे तीर्थस्थान आहेत, शक्तिपीठ आहेत, म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका ही तीन पूर्ण स्थानं आणि वणीची सप्तशृंगी हे अर्ध तीर्थस्थान, या ठिकाणी हा गोंधळ घातला जातो. मग आता आपल्याला आईसाहेबांना तर बोलवायचंय, पण कसं की या आईसाहेब या ठिकाणी सहकार मित्रमंडळ आणि सिद्धिविनायक भजनी मंडळाने जो हा सप्ताह आयोजित केलेला आहे त्या सप्ताहामध्ये आपलं आगमन व्हावं आणि या भोळ्या भक्तांना आशीर्वाद द्यावेत असं आपण देवाकडे प्रार्थना करूया आणि देवाला देवीला आता बोलूया. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सिराग, धरीला सिराग.
धरी रासी राग, धरी रासी राग, धरी रासी राग, धरी रासी राग. अंबाबाई लाड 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 ये ग, अंबाबाई लाड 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 ये ग, काग धरी रासी राग, धरी रासी राग, धरी रासी राग, धरी रासी राग.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सिराग, धरीला सिराग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीला सिराग, धरीला सिराग.
अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरी राशी राग धरी राशी राग धरी राशी राग धरी राशी राग.
तूच सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तूच सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. आलो पायी पायी.
तू ग पुढ पुढ, तू ग पुढ पुढ, मी ग तुझ्या माग. काग
धरी राशी राग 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 धरी राशी राग.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, काग अंबा तू मनाची धरली आडी.
काग मनाची धरली आडी.
तुझ्या चरणाची लागली या गोडी, काग मनाशी धरली या आडी.
काग मनाशी धरली आडी. काग मनाशी धरली आडी.
काग केला तू, काग केला तू भक्ताचा त्याग. काग धरिला
राग धरी राशी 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 राग.